नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला चालू करते. तर उद्या आहे कामिका एकादशी. कामिका एकादशी ही खूप पवित्र एकादशी म्हणून ओळखले जातं. जो व्यक्ती या एकादशीचं व्रत करतो तो सर्व पापातून मुक्त होतो असे मानले जाते. जेवढे आषाढी एकादशीच्या महत्त्व आहे तेवढेच कामिका एकादशीला महत्त्व प्राप्त झालेले आहे. कामिका एकादशी ही आषाढ महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येत असते. आषाढी एकादशी झाल्यानंतर लगेचच येणारी एकादशी कामिका एकादशी म्हणून ओळखली जाते. कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी कामिका एकादशीचे व्रत हे महत्त्वपूर्ण व्रत म्हणून ओळखले जाते. कामिका एकादशीच्या दिवशी जर आपण आपल्या नशिबात नसणाऱ्या ही गोष्टी प्राप्त करायच्या असतील तर आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. बघा, एखाद्या तिथीवर जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांची प्रचिती ही आपल्याला शंभर टक्के किंवा शंभर पटीने जास्त मिळत असते. तर कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला ह्या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्याला आपल्या नशिबात ज्या गोष्टी नाहीत त्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळणार आहेत. असा हा महत्त्वपूर्ण उपाय आज किंवा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने घरातील नकारात्मकता, दारिद्र्य दूर होऊन घरात लक्ष्मी नांदेल. सात पिढ्याचे दारिद्र्य दूर होऊन घरात लक्ष्मी वास करेल. तर असा हा उपाय आहे. तर पहा, शास्त्रात अशी काही झाडे ही दैवी व चमत्कारिक मानली जातात. धार्मिक शास्त्राच्या आधारे अशी काही झाडे आहेत त्यांची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या झाडांची पूजा केल्यावर शुभ फल प्राप्त होते. तसेच या झाडाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात.
तर कामिका एकादशीच्या दिवशी जर आपण या वृक्षाची पूजा केली तर नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतील. आपल्या मनात कोणतीही कठीण इच्छा असते पण ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतो, तो कष्ट पण करत असतो, पण कधी कधी कष्ट व मेहनत करून पण आपली कितीही इच्छा असली तर ती इच्छा पूर्ण होत नाही. आणि तुम्ही जर कामिका एकादशीच्या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल व घरात लक्ष्मी नांदेल, घरातील दारिद्र्य संपून जाईल. व त्यामध्ये एक झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. तर तुळशीच्या झाडाला एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. तुळशीचे रोप घरात असणे पवित्र मानले जाते. कोणत्याही पूजेत तुळशीच्या झाडाला महत्त्व दिले जाते. असे म्हणतात, हे जो रोप ज्या घरात लावले त्या घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच नियमितपणे तुळशीची पूजा केल्याने घरात संपत्तीत वाढ होत जाते. आणि म्हणून आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पूजा करायची आहे. आता एकादशी तिथीला माता तुळशीचे व्रत असते, त्यामुळे या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचे नाही, त्याचबरोबर तुळशीला स्पर्शही करायचा नाही. या दिवशी तुळशीला स्पर्श न करता तिची पूजा करायची आहे, ती दुरूनच आपल्याला करायची आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे, हळद पाणी मिक्स करून तुळशीच्या वृंदावनावर एक स्वास्तिक काढायचे आहे. यानंतर तुळशी मातेला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ज्या कुंडीत रोप लावले आहे त्या कुंडीतला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर माता तुळशीची दोन्ही हात जोडून मनातील इच्छा बोलायची आहे. त्यानंतर सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमचा उजवा हात तुळशी वृंदावनाला लावून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. या एकादशीच्या दिवशी तुळशी देवीची शक्ती ही जास्त असते.
आणि या दिवशी तुळशीला अशा पद्धतीने पूजा करून इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. त्यानंतर पहा, भगवान विष्णूला प्रिय असणारे झाड म्हणजे केळीचे झाड. आपल्या हिंदू धर्मात हे झाड अतिशय शुभ मानले जाते. या झाडाला भगवान विष्णूंचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या दिवशी आपण या झाडाची पूजा केली तर बिघडलेली कामे, रखडलेली कामे पूर्ण होतात. भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावर होते. म्हणून या दिवशी या झाडाला जल अर्पण करायचे आहे. सोबत तुम्हाला या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे. या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर या वृक्षाला तुम्हाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपला उजवा हात लावून तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे. या दिवशी या वृक्षाची पूजा केल्याने भगवान विष्णूंची कृपा तु तुमच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर त्यानंतरचे पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्षाला भगवान विष्णूंचे रूप मानले जाते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू सोबत माता लक्ष्मीचीही पूजा करत असतो. साक्षात या झाडात भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा वास असतो. पिंपळाचे वृक्ष हे अत्यंत पवित्र वृक्ष किंवा झाड मानले जाते. आयुष्यात अडचणी येत असतील तर या वृक्षाची पूजा केली तर अडचणी तुमच्या आयुष्यात नावालाही राहणार नाहीत. तसेच शनी दोष दूर होतात. तर या दिवशी या झाडाला एका तांब्यात किंवा कलशामध्ये पाणी घेऊन त्यात काही काळे तीळ टाकायचे आहेत आणि असे हे पाणी आपल्याला या झाडाला अर्पण करायचे आहे. आणि अर्पण केल्यानंतर या झाडाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर याही झाडाला आपल्याला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपला उजवा हात या झाडाला लावून आपल्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे.
बघा, पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा वास असतो आणि एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी व्यक्त केलेली इच्छा ही पूर्ण होते. तर अशा प्रकारे आपल्याला या तिन्ही झाडाची पूजा येत्या म्हणजे उद्याच्या कामिका एकादशीच्या दिवशी करायची आहे. जर तुमच्या आजूबाजूला यापैकी कोणतेही एक झाड असेल तरी तुम्ही याची एकाही झाडाची पूजा करू शकता. सर्व झाडांची पूजा करावे असे काही करण्याची गरज नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. श्री स्वामी समर्थ.